जय सियाराम मंडळी, मी तृप्ताली कोवे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते वसुंधरा पायदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये. माझा भाव तुझे चरणी, तुझे रूप माझे नयनी. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या जन्मोत्सवानिमित्त आपल्या कृतज्ञतेचा भाव आपल्या सद्गुरुचरणी अर्पण करण्यासाठी ही वसुंधरा पायदिंडी मार्गक्रमण करतीये. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेतून वसुंधरा संवर्धनार्थ ग्लोबल वॉर्मिंगची जनजागृती करत, त्याचबरोबर या पृथ्वीवर पर्यावरणाचा होत असलेला ऱ्हास या सगळ्या गोष्टींना आटोक्यात आणण्यासाठी ही वसुंधरा पायदिंडी जनजागृती करत निघाली आहे श्री क्षेत्र नाणीधामच्या दिशेने. आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि या वसुंधरा पायदिंडीचा सलग दहावा दिवस. चला तर मंडळी, या जनजागृतीच्या कार्यात आपणही सहभागी होऊया आणि आपल्या वसुंधरेचं संवर्धन करूया. जय सियाराम. नवी उमेद, नवचैतन्य, प्रसन्न अशा वातावरणात काकड आरती संपन्न झाली. या पादुका गुरूंच्या माझा अमोल ठेवा, मन मंदिरी पूजुनी भाव अर्पिला देवा. जसा आईच्या चरणांना स्पर्श केला की आपल्याला मायेचा अनुभव येतो, तसंच या संतांच्या पादुकांना स्पर्श केल्यावर आपल्याला आध्यात्मिक शक्तीचा अनुभव येतो. आणि म्हणूनच आज जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे पूजन करण्यात आले. त्यानंतर अतिशय भक्तिभावाने श्रद्धापूर्वक धूपारती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली.
आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी श्री उत्तमराव जाधव फार्म हाऊस, भोसा शिबिर, तिवरंग फाटा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ येथे ज्या मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले त्यांचे नाव आहे युवराज बळीराम मदने, पोलीस पाटील तिवरंग, तसेच श्री गणेश श्रीराम देशमुख, पोलीस पाटील लेवा. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुका अगदी नयनरम्य, दिव्य आणि सुंदर रंगीबेरंगी फुलांनी सजविलेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आल्या. नंतर या वसुंधरा पायदिंडीने अतिशय आनंदात आणि उत्साहाने जल्लोषात पुन्हा नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
आपल्या शरीरात येणारा प्रत्येक श्वासाचा घटक म्हणजे हवा. आजच्या काळात हवेचे प्रदूषण वाढत चालले आहे. याला विविध कारणे जबाबदार आहेत, जसे की जीवाश्म इंधनांचा वापर, औद्योगिक उत्सर्जन, वाहनांमधून निघणारा धूर, जंगलतोड. या सर्वांमुळे हवेची गुणवत्ता खालावते आणि वातावरणात प्रदूषण वाढते. या प्रदूषणाचे परिणाम निसर्गाच्या प्रत्येक घटकांवर आणि आपल्या शरीरावर पण होतात. हवेच्या प्रदूषणामुळे निसर्गाचे चक्र बिघडते आणि त्याचाच परिणाम दुष्काळ, अतिवृष्टी, कधी उच्च तर कधी गोठवून टाकणारे तापमान अशा नैसर्गिक स्थितींवर पाहायला मिळते. आपल्याला जीवन देणारा ऑक्सिजन वायू हा हवेमध्ये फक्त एकवीस पर्सेंट आहे. प्रदूषणामुळे ह्या ऑक्सिजनचे प्रमाण घटत आहे आणि ह्याचेच दुष्परिणाम आपल्याला सर्वत्र पाहायला मिळत आहे. मग यावर उपाय काय? तर एकच, तो म्हणजे पर्यावरण संगोपनाचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवत आणि त्याचे महत्त्व समाजात रुजवत हजारो किलोमीटरचा प्रवास करत आहे ही वसुंधरा पायीदिंडी. चला तर मग वसुंधरा पायदिंडीकडे बघून आपण आपल्या जीवनशैलीत पर्यावरण संगोपनाचा निश्चय करूया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
भक्तिरसात नाहून निघालेली ही वसुंधरा पायदिंडी आता अल्पोपहारासाठी थांबत आहे. माहूर फाटा, धनोडा ब्रिज खाली, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ येथे सर्वच यात्रिकींसाठी तसेच इतर भाविकांसाठीही अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली. या अल्पोपहारासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्याचे नाव आहे माधुरी मधुकर भाजीपाले.
अल्पोपाऱ्याच्या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. झाड म्हणजे जीवनाचा आधार आणि पर्यावरणाचा रक्षण करता. म्हणूनच आजचं हे वृक्षारोपण फक्त एक कार्यक्रम नाही, तर आपल्या भविष्यासाठी केलेला एक संकल्प आहे. आज वृक्षारोपण हे महान कार्य ज्यांच्या हस्ते पार पडले त्यांचे नाव आहे श्री बाबासाहेब दादाराव पाटील, सामाजिक कार्यकर्ता, हिवरा, जिल्हा यवतमाळ. तसेच श्री संजय अशोक बोंपिलवार, भाजप कोषाध्यक्ष, या मान्यवरांच्या हस्ते हे महत् कार्य पूर्ण झाले.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
आज वसुंधरा पायदिंडीचा दहावा दिवस. हा प्रवास कुठल्याही वाहनांचा उपयोग करून सहज करता आला असता, मग ही दिंडी पायीच का? तर त्याचे उत्तर आहे की ही दिंडी पर्यावरण संगोपनाचा संदेश आजच्या समाजाला देत पाऊल दर पाऊल पुढे जात आहे. आज प्रवास करण्यासाठी विविध वाहनांचा उपयोग जगातील करोडो लोक करतात. या वाहनांमध्ये वापरत असलेल्या इंधनांमुळे धूर निर्माण होतो आणि वातावरणात मिसळून त्यामुळे वायू प्रदूषण होते. म्हणून आजच्या पिढीने जिथे शक्य असेल तिथे पायी चालले पाहिजे असा संदेश ही वसुंधरा पायदिंडी आपणा सर्वांना देत आहे. पायी चालण्याने आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर अनेक सकारात्मक परिणाम होतात, जसे की तणाव कमी होणे, वजन कमी होणे, स्नायू व हाडे मजबूत होणे, त्याचबरोबर हृदयविकार, आरोग्य सुधारणे आणि शरीरातील ऊर्जा वाढणे, तसेच रक्तप्रवाह सुरळीत होणे. पायी चालणे हा एक सोपा आणि परिणामकारक व्यायाम आहे. ह्याच पायी चालण्याला जर अध्यात्माची साथ मिळाली तर निश्चितच शरीर, मन आणि बुद्धी ह्यांच्यावर सकारात्मक परिणाम पाहायला मिळतीलच, यात दुमत नाही. म्हणूनच तर आपले पायी चालणे हे पर्यावरण संगोपनाकडे आपण वाढविलेले एक छोटेसे पाऊलच आहे.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तू.
सद्गुरूंचे नामस्मरण करत आनंदात आता ही वसुंधरा पायदिंडी गजानन महाराज मंदिर, आंबोडा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी महाप्रसादासाठी थांबत आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
या ठिकाणी पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. त्यानंतर आरती संपन्न झाली
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
व दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे निलेश उत्तमराव चालिकवार.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
छायेत शांतता, फुलात सुगंध, निसर्ग राखतो जीवनाचा आनंद. आज आपण लावलेले एक झाड म्हणजे उद्याच्या पिढ्यांसाठी एक अमूल्य ठेवा आहे. आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गजानन महाराज मंदिर, आंबोडा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ येथे हे मंगलमय कार्य करण्याचे भाग्य लाभले हनुमंत दादाराव देशमुख, गजानन महाराज मंदिर अध्यक्ष, बंडू प्रल्हाद मुनेश्वर, सरपंच ग्रामपंचायत आंबोडा, वर्षा नामदेव कुपरे, जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक आंबोडा. तसेच या मंगल प्रसंगी इतर मान्यवरही उपस्थित होते.
सरपंच, ग्रामपंचायत आंबोडा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. आज आमच्या गावामध्ये नागपूर ते नाणीजधाम वसुंधरा पायीदिंडी जात आहे, तेव्हा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम म्हणून त्यांनी इथे वृक्षारोपण आमच्या गावामध्ये केलेली आहे आणि वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. एक झाड वाचलं म्हणजे ते सहस्त्र गोदानाचे पुण्य मिळेल. त्यामुळे या वृक्ष लागवडीमुळं आमच्या गावातले ऑक्सिजन ऑक्सिजन वाढेल आणि प्रदूषण कमी होईल.
योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
जय सियाराम मंडळी, आज आपण वसुंधरा पायदिंडीच्या या दहावी दिवसाचे पहिले सत्र बघितले. झाडे लावा, झाडे जगवा, प्रदूषण मुक्त भारत करा असा हा दिव्य संदेश देत ही वसुंधरा पायदिंडी मार्गक्रमण करते श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने. चला तर मग अल्पशा विश्रांतीनंतर पुन्हा भेटूया वसुंधरा पायदिंडीच्या दुसऱ्या सत्रात. जय सियाराम.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली.